चोपड्यात भाजपचे काळ्या फिती बांधून काँग्रेस पक्षाविरोधात निषेध आंदोलन. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर केली होती. या आणीबाणी काळात विरोधी पक्षाचे नेते व पदाधिकारी यांना जेलमध्ये कोंडले होते. या घटनेचा निषेध भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशभरात पंचवीस जून रोजी केला जातो. आज चोपडा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पक्षाच्या वतीने हाताला काळी रिबीन बांधून निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी तिलक शाह, मुन्ना शर्मा, कांतीलाल पाटील, राकेश पाटील, चंद्रशेखर पाटील यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जे एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधीजींनी जी आणीबाणी लावली, सतरा महिने राहिली आणि एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये एकोणीस महिने राहिली आणि एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये उठवली. त्यावेळेस शासन प्रशासन लोकांचं हाल बेहाल, लोक लोकांचे नागरिकत्व हिसकावलं गेलं, लोक म्हणजे बेदखल झाले आणि त्या काळामध्ये ज्या लोकांनी त्या लोकांवरती अत्याचार झाले आणि ज्या लोकांनी याचा उठाव केला त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं, तुरुंगात टाकण्यात आलं. त्याच्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टी चोपडाकडनं पूर्ण संपूर्ण भारतामध्ये आम्ही हा आणीबाणीचा जो दिवस आहे तो आम्ही काळा दिवस मनवतो आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. त्याच्यामुळे आम्ही एकच सांगू इच्छितो, तो जो काळ होता तो लोक संविधानाची हत्या झालेली होती, नागरिकांचं नागरिकत्व धोक्यात आलेलं होतं, त्याच्यामुळे हलाखीची परिस्थिती होती. त्याच्यामुळे त्यावेळेस बी जनसंघापासनं सगळ्यांनी आंदोलन केलं, उठाव केला. त्या उठाव मोडीस काढण्यासाठी तुरुंगात टाकण्यात आला. त्याच्यामुळे आम्ही हा पंचवीस जून आणीबाणी जेव्हा जाहीर झाली तो दिवस आम्ही काळा दिवस मानतो आणि भारतीय जनता पार्टीकडनं आम्ही तो निषेध नोंदवतो.
एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधीने देशात आणीबाणी लावली. सर्व राजकीय विरोधी पक्षावाल्यांना त्यांनी जेलमध्ये टाकलं. एकोणावीस महिन्यापर्यंत ज जेलमध्ये टाकलं आणि शेवटी सत्याहत्तरमध्ये सर्व आंदोलन आंदोलन केलं जयप्रकाश नारायणनी, तर मोकळी झाली.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा.
पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.